नमस्कार, मी पूजा. TiChiZhep गृहिणी ते उद्योजिका म्हणजेच या कार्यक्रमात आपण एक यशस्वी उद्योजिका, व्यावसायिका नेमकी कशी होत असते, जी आपल्या अडचणींना, परिश्रमांना मात करत, सगळ्यावर मात करत ती यशस्वी उद्योजिका कशी बनते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे परिश्रम हे आव्हान न मानता ती उंच भरारी घेण्यासाठीची एक झेप मानते आणि पुढे कशी जाते, या सगळ्याबद्दलच आज आपण गप्पा मारणार आहोत. आणि या सगळ्यासाठी आपल्याबरोबर गप्पा मारायला आपल्या सोबत आज आहेत माझ्या मैत्रीण आहेत, त्या आहेत डॉक्टर अनुजा. सगळ्यात आधी डॉक्टर अनुजा, आपल्या या कार्यक्रमामध्ये स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
खरं तर मला तुम्हाला विचारायचं असं आहे की मला आधी सगळ्यात तुमची ओळख करून द्यायला आपल्या मैत्रिणींना आवडेल. तुम्ही गेली कित्येक वर्ष मला वाटतं आयुर्वेदामध्ये काम करताय आणि 3000 पेक्षा जास्त पेशंट्सना आतापर्यंत तुम्ही हँडल केलेलं आहे. ठाण्यामध्ये तुमचं आयुर्वेदिक क्लिनिक आहे. जरायू हे आयुर्वेदिक क्लिनिक तुम्ही चालवताय. तर या सगळ्याबद्दल तर मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय. मात्र तुम्हाला हे सगळं करावंसं का वाटलं? मला वाटतं यापासून सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया की आयुर्वेद आणि Panchakarma ही सध्याच्या काळाची तुम्हाला गरज वाटली का आणि का वाटलं, का व्यावसायिका बनावं, उद्योजिका बनावं असं तुम्हाला वाटलं?
नक्कीच मी सांगेल की जरायु हे स्वप्न होतं, पण ते फायनल इयरपर्यंत नव्हतं. जेव्हा मी माझ्या गुरूंना भेटले किंवा ज्यांच्याकडे मी शिकले, तिथे पाहिलं बरेच पेशंट्स बरे होतात आहे, त्यांचं आयुष्य बदललंय. तेव्हा कुठे एक जाणीव झाली की नाही, ह्या क्षेत्रातच आपल्याला पुढे जायचंय. मग त्यांच्याकडे मार्गदर्शन घेतलं, शिकले त्यांच्या अंडर आणि मग इथे मुंबईत येऊन लग्न झाल्यानंतर एक अनुभव म्हणून पहिले वर्षभर कुठेतरी प्रॅक्टिस केली. जेव्हा इकडच्या रुग्णांना मी समजू लागले, त्यांची दिनचर्या समजू लागले, त्यानंतर मी जरायूची स्थापना केली आणि मग तिथून हा कुठे 3 वर्षाचा प्रवास आत्तापर्यंत झालाय.
नक्कीच. डॉक्टर अनुजा, ज्या
पण स्वप्न एकच होतं की आयुर्वेद हे घरोघरी पोहोचलं पाहिजे आणि त्याचं माध्यम आपण असायला हवं.
नक्कीच. आणि मला वाटतं आयुर्वेद हे खरं तर सध्याच्या काळाची गरज आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. तर मला तुम्हाला तुमच्या व्यवसायाबद्दल तर जाणून घ्यायचंच आहे, मात्र त्याआधी सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं तुम्ही म्हणाला की शेवटच्या वर्षापर्यंत कॉलेजच्या तुमची कल्पना नव्हती की तुम्हाला हे सगळं करायचंय. मग असं का वाटलं, असं का सुचलं की आपण हे सगळं हेच केलं पाहिजे किंवा हेच करायला हवंय, असं अचानक का क्लिक झालं तुम्हाला?
कारण तो काळ जेव्हा माझा इंटर्नशिपचा काळ होता तेव्हा कोरोना पिरियड आलेला आणि तेव्हा जाणवलं की माझी गरज किती आहे.
का दुसरं क्षेत्र न निवडता मी यातच कंटिन्यू करायला हवं? कारण घरोघरी पेशंट्स होते, पण कोणी त्यांना हात लावणारं नव्हतं किंवा त्यांना सेवा देणारं नव्हतं. जर का आपल्यात ते म्हणजे कला आहे किंवा नॉलेज आहे आणि ते आपण लोकांपर्यंत पोहोचूच नाही शकत आहे, अशा इम्पोर्टंट सिच्युएशनला, मग तिथे तो एक टर्निंग पॉइंट होता आणि मग तिथे निर्णय घेतला की नाही, आपण शिकायला पाहिजे, यात पुढे जायला हवं आणि ज्या ज्या पद्धतीने आपल्याकडून होईल त्या पद्धतीने लोकांपर्यंत काम करायला हवं किंवा आयुर्वेद पोहोचवायला हवा.
नक्कीच. अनुजा, ज्या पद्धतीनं आता तुम्ही म्हणताय की 3 वर्षाचा हा कालावधी आहे तुमचा, एक विशिष्ट असा टर्निंग पॉइंट आला आणि त्यानंतर तुम्हाला वाटलं, कोरोनाचा काळ होता सगळ्यात महत्वाचा, म्हणजे तुमच्यासाठीच नाही तर मला वाटतं जगावर हे संकट आलेलं होतं आणि त्यावेळेत तुम्ही हे सगळं केलं. अपयश आलं असेल, संकट आली असतील आणि खरं तर आपण अपयश, संकट यांना आपली आव्हानं न समजता संधी समजतो आणि मग आपण पुढे जातो. मला वाटतं असंच तुम्ही काहीसं केलं?
त्यावेळेला ॲक्चुअली सर्वात पहिले कोरोना फर्स्ट फर्स्ट वेव्हमध्ये मलाच झालेला आणि मग तेव्हा जी परिस्थिती पाहिली की लोकांनी आम्हाला किंवा शेजारच्यांनी आम्हाला मदत केली नाही.
अच्छा.
तर तेव्हा जाणवलं की नाही, लोकांना गरज आहे, आपण इथे उतरायला हवं आणि फील्डमध्ये जाऊन काम करायला हवं. सो तो क्षण होता ज्याने अगदीच वळण घेतलं आणि मी याच्यात पाऊल घातलंय. आणि मग नक्कीच आयुर्वेदामध्ये जाण्याचं कारण म्हणजे मला डॉक्टर मिलिंद सज्जनवार सर भेटले, जे माझे गुरु आहेत. त्यांनी मार्गदर्शन केलं योग्यरित्या. त्या फक्त आत्तापर्यंत पुस्तकी नॉलेज होतं, पण जे आपण म्हणतो फील्ड वर्कचं नॉलेज किंवा पेशंट्स पाहणे, तो अनुभव मी सरांकडे घेतला आणि मग सरांनी मला एक ब्रांच त्यांची हँडल करायला दिली आणि तिथे म्हणजे सरांकडे शिकले, परंतु तिथे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन झालं आणि मग ती जी क्लिनिक सांभाळायची जी जबाबदारी आहे, संकट पेलण्याची, इमर्जन्सी हँडल करण्याची, ती मला तिथे आली.
नक्की. कोरोना काळात हा सगळा आलेला तुम्हाला अनुभव आणि त्यानंतर तुम्ही हे सगळं स्वप्न तुमचं सुरू केलं आणि आज ते सत्यात उतरलं. आज ठाण्यामध्ये तुमचं क्लिनिक आहे, तुम्ही त्याच्या व्यवस्थापिका आणि संचालिका सुद्धा आहात. तर मला असं विचारायचंय तुम्हाला की संधी आपल्याला जेव्हा येते तेव्हा आपल्याला कधी कधी ती कळत नाही, आपण ती संधी कधी कधी गमावून बसतो. खरं तर संधी माझ्याकडे आलेली आहे हे प्रत्येक महिलेला कळणं कसं आवश्यक असतं. तुम्हाला कसं कळलं की ही माझ्यासाठी एक संधी आहे आणि मला या संधीचं आता सोनं करायचं?
खूपच सिंपलशी गोष्ट होती. जिथे मी प्रॅक्टिस करायचे ठाण्यामध्ये, तिथे मला पटत नव्हतं. कारण अनावश्यक औषधं द्यायची, गरज नसताना द्यायची, असं माझ्या बॅकग्राऊंडमध्ये ते मला खटकत होतं आणि कुठेतरी म्हणजे टार्गेट ओरिएंटेड काम करायचं.
अच्छा.
मग तिथे एक दिवस वादविवाद झाला आणि मी एका क्षणात ठरवलं, की आता मला हा जॉब करायचा नाही. पण घरचे बोलले, की "नाही, आपल्याला फायनान्शियली पण गरज आहे.
हं, हं, हं.
तू सध्या जॉब कंटिन्यू कर.
बरोबर.
हवं तर सोबतीला तू इव्हनिंगला क्लिनिक ओपन कर." सो मी त्या 15 दिवसाच्या त्या झोनमध्ये क्लिनिक टाकायचा निर्णय घेतला आणि अनायसे माझ्या घरासमोरच एक जागा पण मिळाली मला, जी एकदम टर्शरी कॉर्नर होता.
हं.
म्हणजे तिथे डेड एंड होता.
अच्छा.
कारण ती जागा निवडण्याचं कारण म्हणजे भाडं कमी होतं.
अच्छा.
सुरुवातीच्या स्टेजला फायनान्स आणि हे सगळं मॅनेज करणं फार इम्पोर्टंट होतं.
<chuckles>
तर डेड एंडला मी ती जागा घेतली आणि स्वामींच्या कृपेने ती जागा खूप लाभली आम्हाला आणि तिथून जो प्रवास झाला, एक-एक पेशंट जोडत गेलो, जोडत गेलो. दिवसभर दुसरीकडे जॉब आणि मग इव्हनिंगला पेशंट्स. आणि याच्यात माझ्या घरच्यांनी, माझ्या मिस्टरांनी खूप साथ दिली आणि म्हणूनच आज हे शक्य झालंय.
नक्कीच. जसं तुम्ही म्हटलं, की अगदी छोट्या वेळेत तुम्ही हे सगळं स्वप्न तुमचं साकार केलं. जिथे तुम्ही जॉब करत होता किंवा जिथे तुम्ही कामाला होता, तिथे असं काही क्षणात वाटलं नाही आता मला माझा व्यवसाय सुरू करायचा आहे, मला माझ्या व्यवसायात उतरायचंय. आणि त्यावेळेला तुम्ही हळू-हळू छोट्या स्तरावर हे सुरू करून आज तुमचं इतकं मोठं क्लिनिक सुरू झालेलं आहे. आणि जसं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणालात, की या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमच्या फॅमिलीची साथ सुद्धा लाभलेली आहे. तुमचा फॅमिली सपोर्ट किती महत्त्वाचा होता असं तुम्हाला वाटतं? आणि जसं तुम्ही म्हणालात, मला वाटतं महत्त्वाचं जो एक मुद्दा आहे, की तुम्ही जी आता जागा घेतली आहे, ज्या जागेमध्ये तुम्ही आता क्लिनिक सुरू केलेलं आहे, खरं तर त्याचं भाडं सगळ्यात कमी होतं. तर तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे जास्त आधी लक्ष न देता, की आपण कमी भाडं आहे, तर आपण कमी पैशामध्ये या सगळ्याची सुरुवात करूया.
<chuckles>
नंतर पुढे ते मोठं कसं करायचं हे आपण नंतर ठरवूया. मला वाटतं हेच कळणं खूप महत्वाचं आहे प्रत्येकाला, की अगदी पैसे कमी असतील तरी त्या कमी पैशात तुम्ही तुमच्या व्यवसायाची सुरुवात करा. कमी पैशात जरी व्यवसायाची सुरुवात केली तरी नक्की तो व्यवसाय कधी ना कधीतरी तुमचं ध्येय असेल, स्वप्न असेल, तर ते मोठं होऊ शकतं. काय सांगायचंय तुम्हाला आपल्या मैत्रिणींना?
तेव्हा झेपसोबत मी कनेक्टेड नव्हते. मला माहिती नव्हतं उद्यम आणि हे सगळे प्रकार असतात जे फायनान्शियली पण सपोर्ट करतात. सो इनिशियली तर मी गोल्ड लोन घेऊन जसं जसं जमेल तसं सुरुवात केली आणि एक गोष्ट होती की इथून किमान आपण मेन गल्लीत, मेन रोडवर जावं.
अगदी.
एवढं ते वर्षभराचं स्वप्न ठेवलं होतं किंवा टार्गेट.
<chuckles> हं, हं.
पण एक सांगावसं वाटेल की महिनाभर असा होता सुरुवातीचा, की मी फक्त बसून होते आणि एकही पेशंट नव्हता. तर सुरुवातीला माझे जे घरमालक होते किंवा शॉपचे जे मालक होते, तेच येऊन एकदा मला प्रोत्साहन द्यायला माझ्या क्लिनिकला पेशंट म्हणून आले.
हं. हं.
तर त्यांची ती प्रेरणा किंवा त्यांचं येणं आमच्यासाठी खरंच लाभदायी ठरलं.
अच्छा.
आणि तिथून आता आम्ही मेन रोडला आलोय खोपटच्या आणि आता आमची स्वतःची पण जागा आम्ही क्लिनिकसाठी घेतली आहे.
हं.
तर लवकरच आम्ही तिथे शिफ्ट होऊ.
नक्कीच. जसं तुम्ही नक्कीच. जसं तुम्ही म्हणालात, की तुमचे घरमालकच आले स्वतः आणि त्यांनीच तुम्हाला प्रेरणा दिली आणि त्यानंतर तुमच्याकडे पेशंट्सच्या येण्याची जी सुरुवात आहे, म्हणजे पेशंट्सची रांगच लागली असं आपण म्हणू शकतो. तर मला असं विचारायचं, असे प्रत्येकाचे प्रेरणास्थान असतात, की ज्याच्याकडनं आपण प्रेरणा घेत असतो, की मला हे करायचंय पण माझी प्रेरणा ती आहे, मला तिच्यासारखं बनायचंय किंवा तो आहे मला त्याच्यासारखं. तुमचं असं काही प्रेरणास्थान आहे का, की ज्याला बघून तुम्ही हे ठरवलं किंवा ज्याला बघून आता तुम्ही तुमच्या सक्सेसची पायरी चढताय?
नक्कीच मी डॉक्टर मिलिंद सज्जनवार सरांना, जे मी गुरु मानते त्यांना, तेच माझे प्रेरणास्थान आहे.
हं.
कारण सरांनी ज्या परिस्थितीत सुरुवात केली त्यांना लोन बँक देत नव्हती आणि आता असं आहे की बँक सगळे पाठी लागतायत लोन घ्या म्हणून.
हं.
<chuckles> आणि सरांचं आता फक्त भारतातच नव्हे, म्हणजे माझ्या जिल्ह्यात तर 4 ऑलरेडी त्यांच्या ब्रांचेस आहेत आणि देश-विदेशात जाऊन सुद्धा सर सर्व्हिस देतात.
हं, हं. हं.
तर ती जी म्हणजे परिस्थिती चेंज पाहिली आहे मी सरांची आणि सर माझे शेजारीच होते.
हं, हं, हं.
तर ते कायापलट जो म्हणतो आपण तो त्यांच्या बाबतीत झालाय आणि जसे त्यांच्या हातून रुग्ण बरे झाले आहेत आणि फक्त पैसाच नव्हे तर मान आणि सन्मान जो प्राप्त झालाय त्याच्यामुळे मी त्यांना प्रेरणास्थान मानते.
हं, हं, हं. हं, हं, हं. नक्कीच. डॉक्टर अनुजा, परत थोडंसं मी मागे येते. जसं मगाशी तुम्ही म्हणालात, की मी एका ठिकाणी आधी जॉब करत होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी मला असं वाटलं, की नाही आता मला माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. हे सगळं करत असताना किंवा हे सगळं ध्येय तुम्ही जेव्हा समोर ठेवलं, की नाही मला माझ्या व्यवसायात उतरायचंय, माझा स्वतःचा व्यवसाय मला सुरू करायचा आहे. हे सगळं जेव्हा तुम्ही करत होतात, जो मधला काळ होता त्याच्यावर कधी तुमच्यावर कोणी टीका केली किंवा तुम्हाला कधी कोणी काही म्हटलं का? ते तुम्ही कितीसं मनाला लावून घेतलं किंवा ते सगळं बाजूला सारून तुम्ही पुढे गेलात? बायकांचं, महिलांचं हे सगळ्यात जास्त असतं, की कोणी टीका केली की तेच मनात धरून बसतात आणि मग जो व्यवसाय त्यांनी ठरवलेला असतो, जो उद्योग त्यांनी ठरवलेला असतो, तो बाजूला सारून त्या टीकेवर त्या जास्त विचार करत बसतात. तो विचार न करता व्यवसायाकडे तुम्ही जास्त लक्ष द्या, हे मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला काय सांगायचंय?
टीका केली असेल, पण लक्ष कधी गेलंच नाही.
<chuckles>
कारण वर्षभराचा टार्गेट डोक्यापुढे होतं, की आपल्याला इथे मेन रोडला शिफ्ट व्हायचंय.
हं. हं.
मग दिवस-रात्र फक्त मेहनत करायची.
हं.
सकाळ ते संध्याकाळ आणि जे जे जमेल ते ते करायचं आणि लोकांना कनेक्ट करायचा एवढाच उद्देश ठेवला. आणि खरंच मला वाटतं, की लोकांशी जुळणं बिझनेसच्या ग्रोथसाठी फार इम्पोर्टंट आहे.
हं. हं, हं. हं.
फक्त म्हणजे बसून चालणार नाहीये, तर लोकांशी संवाद साधणं, पूर्वीचे कॉन्टॅक्ट्स, अगदीच मला प्रत्येक एकूण एक कॉन्टॅक्ट महत्त्वाचा ठरला आणि तिथून पेशंट जुळत गेले. आणि आता जो 3000 पेशंटचा मी टप्पा गाठलाय, तो नक्कीच त्यामुळेच आहे. सो टीकेला माझ्या प्रवासात तरी कुठेही स्थान नव्हतं, कारण मी त्याला महत्त्वच दिलं नाही.
नक्की. नक्कीच. जसं म्हणालात की टीकेकडे वेळ न देता किंवा टीका झाली हे तुमच्या लक्षातच आलं नाही, कारण का दिवस रात्र तुम्ही तुमच्या कामामध्ये व्यस्त होता आणि या व्यस्त वेळेमुळे तुम्हाला जे कोणी टीका करताय त्यांनी करू द्या, मात्र मी माझ्या व्यवसायात मागे जाणार नाही असा ठाम निश्चय केला होता आणि तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण केली. त्याचप्रमाणे जसं तुम्ही म्हणालात की मी दिवस रात्र बिझी असते, आता 3 वर्ष झालेली आहे तुम्हाला या सगळ्या व्यवसायामध्ये, तुमच्या क्लिनिकसाठी 3000 पेशंट्सना आतापर्यंत तुम्ही हँडल केलेलं आहे. या सगळ्यामध्ये तुम्हाला स्वतःसाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी वेळ मिळतो?
सुरुवातीच्या काळात जो एक पहिला 1.5 वर्षाचा काळ होता, त्यामध्ये नक्कीच मला वेळ देता आला नाही. पण आता मात्र ती स्पेस मिळाली आहे किंवा तो वेळ मिळतो की मलाही वेळ देता येईल आणि फॅमिलीलाही वेळ देता येईल. सो आत्ता कुठे ते गणित जमायला लागलंय, पण सुरुवातीच्या 1.5 वर्षात मात्र तारेवरची कसरत होती. टेन्शन होतं रादर डोक्यात की आपल्याला करायचंय तर मग बसायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. आत्ता मात्र ते नाहीये. आता अगदी दुपारचा वेळ, सकाळचा वेळ माझ्यासाठी आणि फॅमिलीसाठी असतो.
ओके. जी वेळ निघून गेली त्याची खंत कुठे वाटते तुम्हाला, की ती वेळ मी माझ्या फॅमिलीला नाही देऊ शकले, माझं माझं मी जगू नाही शकले, मी माझं माझं काही करू नाही शकले, कुठे खंत वाटते की व्यवसाय आज खूप छान झालाय याबद्दल तुम्हाला छान वाटतंय?
ते लग्नाचं पहिलं वर्ष होतं. अगदीच माझे सगळेच पहिले सण दवाखान्यातच गेले आहेत.
<chuckles>
<chuckles> म्हणजे दिवाळी असू देत किंवा गुढीपाडवा, होळी. खंत नाही. आता आनंदच आहे. त्या क्षणाला वाटायचं की मी वेळ देत नाहीये, सण सगळे निघून चालले, सगळे मित्र-मैत्रिणी सगळे साजरे करतायत आणि आपण इकडे बसलोय. पण आता मात्र ते नक्कीच नाही वाटत, कारण आता पुढचे दिवस सुखाचे आहेत.
<chuckles> नक्कीच. आणि मला वाटतं अनुजा, हाच मेसेज देणं महिलांना किंवा बायकांना महत्वाचं आहे, आपल्या मैत्रिणींना देणं महत्वाचं आहे. जी वेळ जाते आपल्या व्यवसायासाठी त्याच्या बाबतीत तुम्ही खंत नका बाळगू, तुमचा व्यवसाय त्या वेळेत कसा मोठा होईल आणि पुढच्या म्हणजे भविष्यात तुम्हाला तुमचं आयुष्य कसं सुंदर छान बनवता येईल याकडे तुम्ही मला वाटतं जास्त वेळ द्या. आता मला थोडंसं तुमच्या व्यवसायाकडे यायचंय. तुमच्या व्यवसायाबद्दल जर का तुम्ही थोडंसं सांगितलं आपल्या महिलांना, आपल्या मैत्रिणींना तर फार बरं होईल. नेमका तुमचा व्यवसाय काय आहे, तुम्ही काय करताय किंवा कोणाकोणाची साथ आहे तुम्हाला या व्यवसायामध्ये? तुमचे मिस्टर मला वाटतं तुमच्या या क्लिनिकमध्ये तुमच्या बरोबर आहेत, त्याबद्दल सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल.
माझे मिस्टर पण आहेत, डॉक्टर तेजस मोरे.
ते पण माझ्या सोबतीला पेशंट्स बघतात इथे. बेसिकली माझं क्लिनिक आयुर्वेदिक क्लिनिक आहे. आयुर्वेदिक Panchakarma आणि योगा क्लिनिक खोपट ठाणे वेस्टला आहे. आम्ही आयुर्वेदिक Panchakarma, जीवनशैलीतले बदल, आहार, विहार या सर्वांवर जास्त फोकस करतो. पेशंट्सला वेळ देणं आत्ताच्या घडीला फार महत्वाचं आहे, कारण त्यांना ऐकायला कोणी नाहीये. तर जी धकाधकीची जीवनशैली आहे मुंबईच्या वातावरणामध्ये, त्यामध्ये पेशंटला ऐकणं फार महत्वाचं आहे. तर आमचा जो एक युनिक सेलिंग पॉइंट म्हणतो आपण एखाद्या बिझनेसचा, तो हाच आहे की आम्ही पेशंटला वेळ देतो. तर वेळ दिल्यामुळे काय होतं, बरेच वेळा आजारपण हे म्हणजे फिजिकली नसतात, तर बरेच वेळा मेंटली असतात. तर त्याच्यावर जेव्हा काउन्सिलिंग पार्ट होतो, त्याच्यावर त्यांचं शेअरिंग होतं, तर त्या शेअरिंगमुळे आम्हाला त्यांच्या आजारापर्यंत पोहोचायला किंवा मुळापर्यंत पोहोचायला फार मदत होते. आणि ही आमची युनिक सेलिंग पॉइंट आहे जरायु आयुर्वेदची. तर नक्कीच मला महिलांना म्हणजे सांगावंसं वाटेल की एकदा भेटायला या. आहार आणि विहाराचे जे काही बदल आवश्यक आहे एका गृहिणीमध्ये, एका उद्योजिकेमध्ये, त्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच मदत करू शकेल.
नक्कीच. जसं तुम्ही आता आजारांबद्दल म्हणाला की ते फिजिकली जास्त नसतात, मेंटली जास्त असतात. त्याचप्रमाणे मला वाटतं थोडंसं हे व्यवसायाला सुद्धा आपल्याला कनेक्ट करता येईल. व्यवसायाचं सुद्धा तसंच असतं की आपण सुरुवात करायची म्हणतो, आपण मेंटली तयार असतो, पण कधी कधी फिजिकली आपण कंटाळलेलो असतो की मी आता करू का, आज करू का, उद्या करू का. असं न करता मला वाटतं वेळीच जेव्हा तुम्हाला वाटतंय की नाही मी हे आज सुरू केलं पाहिजे, तेव्हा तुम्ही मेंटली आणि फिजिकली दोन्ही बाजूने तयार असणं फार आवश्यक आहे. आता मी तुम्हाला असं विचारते की प्रामाणिकपणा, जिद्द ही सगळी व्यवसायासाठी किती महत्वाची असते? तुम्हाला आपल्या मैत्रिणींना काय सांगायचं या कार्यक्रमातनं? खरं तर आपला हा कार्यक्रम त्याचसाठी आहे की आपल्या या कार्यक्रमातनं ज्या आपल्या महिला आहेत, ज्यांना उद्योग करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, अगदी छोट्या स्केलपासून तुम्ही सुरू करा, आज ना उद्या तुमचा तो उद्योग मोठा होईल आणि खूप छान सक्सेस मिळेल तुमच्या उद्योगाला. काय सांगायचं?
प्रामाणिकपणा तर नक्कीच इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही फक्त टाकून किंवा तो व्यवसाय ओपन करून जमणार नाही. त्याकडे बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष देणंही तितकंच महत्वाचं आहे. स्टाफ येत नाही तर तो का येत नाहीये, त्यांचे काही इश्यूज आहेत का, आपण फक्त फायर करून जमणार नाहीये, त्यांचे काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेतले तर ते कदाचित आपल्याकडे टिकून राहतील. सो नक्कीच प्रामाणिकपणा तर महत्वाचाच आहे. पेशंटला पण उगाच औषध देऊन पण हे नाहीये, त्याच औषधाचा इम्पॉर्टन्स समजून सांगितलं, त्यांच्या तब्येतीला ते का आवश्यक आहे समजून सांगितलं, तर नक्कीच पेशंट सुद्धा घेतात आणि त्यांचा विश्वास सुद्धा बसतो. माझ्याकडे एक पेशंट आहे, ती ऑस्ट्रेलियाला दर महिन्याला 15,000ची औषधं मागवते, पण ते मागवते कारण तिचा विश्वास आहे तो. तर त्या विश्वासाच्याच बळावर आपण पुढे म्हणजे माझ्या क्षेत्रात तर नक्कीच पुढे जाऊ शकतो. सो एक-एक धागा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी प्रामाणिकपणा आणि टिकून राहणं, सातत्य.
<chuckles>
भलेही मग कधी पेशंट येऊ देत किंवा कधी नाही आलेत असेही दिवस असणारच आहे आणि माझ्या बाबतीत तर होतच आहे ते. पण तिथे टिकून राहणं किंवा आत्ता म्हणजे घाबरून न जाता <chuckles> पुढे जाणं इम्पोर्टंट आहे असं मला वाटतं.
<chuckles>
कारण मी आता खूप वर्षाचा अनुभव नाहीये, पण 3 वर्षाच्या अनुभवाने मी बोलतेय.
नक्कीच. त्याचप्रमाणे मला वाटतं कुठलाही व्यवसाय करताना किंवा कुठलंही काम करताना स्वतःवर विश्वास. स्वतःवर जर विश्वास असेल तर दुसऱ्यांचा आपोआपच मला वाटतं आपल्यावर विश्वास आपल्याला साध्य करणं किंवा विश्वास जमवून देणं आपल्याला शक्य होतं. स्वतःवरचा विश्वास किती महत्वाचा आहे, की माझा माझ्यावर विश्वास आहे, मी या कामात सक्सेस होईन. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं किती महत्वाचं आहे. तुम्ही एक डॉक्टर आहात, तुम्ही हे खूप छान पद्धतीने सांगू शकता महिलांना.
पॉझिटिव्ह राहणं खूप महत्वाचं आहे. कारण असे डाउनफॉल्स येणार आहेत या सगळ्या सेक्शनमध्ये, की एखाद्या वेळेला असंही येणार आहे, की तुमचं फुल जो एक आमचा सीझन असतो ना डॉक्टरांचा सुद्धा, म्हणजे माझ्या आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये समर सीझन एकदम बॅक सीझन असतो.
हं, हं. <chuckles>
तर आणि बाकी मग थंडीत वगैरे खूप छान असतं.
हं, हं, हं.
पेशंट येतात.
हं, हं, हं.
पण अशा वेळेला डगमगून न जाता फायनान्शियली पण आपण प्रॉपर मॅनेज केलं आणि आपलं ठरवलं की नाही, विश्वास आहे की बाकी पुढे येणार आहेत पेशंट, सो आत्ता थोडं सांभाळून घ्यायचं, तेवढा पेशन्स ठेवायचा की पुढे होणार आहे व्यवस्थित.
हं. हं. हं, हं.
तर नक्कीच विश्वास महत्वाचा आहे आणि घाबरून न जाता तो तो क्षण पुढे काढणं इम्पोर्टंट आहे. आणि फॅमिलीची तो त्या साथ असेल तर मग ते सहज होतं.
नक्कीच. अगदी वन लाईनमध्ये तुम्हाला आपल्या मैत्रिणींना जर का सांगायचं या कार्यक्रमातनं, की पुढे जा, यशस्वी व्हा आणि छान तुमचा सुद्धा व्यवसाय सुरू करा, यश तुम्हाला नक्कीच येईल. अगदी थोडक्यात काय सांगायचं?
घाबरू नका. तुम्हाला आत्ता वाटत असेल की आत्ता टाकायचंय, टाकून घ्या. पण त्याला चिपकून राहा किंवा स्टक राहा आणि त्याची ग्रोथ एकदम डे वनलाच नाही होणार. ग्रॅज्युअली मात्र नक्की होते. कारण 3 वर्षाचा मी जो काही माझा ग्राफ पाहिलाय, त्यानुसार तर मी एवढं नक्कीच सांगू शकते की शक्य आहे, तुम्ही ठरवलं तर.
नक्कीच. जसं तुम्ही म्हणालात, की तुम्ही ठरवलं तर ते नक्कीच शक्य आहे. तसंच तिने ठरवलं तर ते नक्कीच शक्य आहे. मला हेच म्हणायचंय, एखाद्या स्त्रीची जिद्द, तिचे परिश्रम आणि तिचा स्वतःवरचा विश्वास जर का कायम असेल, तर ती कुठल्याही व्यवसायात, ती गृहिणी जरी असली तरी त्या घरकामात सुद्धा ती यशस्वी नक्कीच होऊ शकते. डॉक्टर अनुजा, आज खूप छान गप्पा मारल्या आपण, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद मॅडम. तुम्ही पण आमच्याशी संवाद साधला आणि आमचा प्रवास जाणून घेतला.
<chuckles>
त्याबद्दल मी तुमचे मनःपूर्वक धन्यवाद किंवा आभार मानते.
नक्कीच. आणि मला वाटतं आपण सुद्धा आपल्या सगळ्या मैत्रिणींना हा मेसेज द्या की आपला हा जो कार्यक्रम आहे किंवा आपण ह्या ज्या गप्पा मारतोय त्या आपल्या दोघांपुरतेच मर्यादित नाहीये, तर आपल्या सगळ्या मैत्रिणींना खरं तर आपल्याला हा मेसेज पोहोचवायचा आहे. ज्यांना ज्यांना खरोखर मनापासून हा कार्यक्रम आवडेल किंवा ज्यांना ज्यांना खरोखर मनापासून आपल्या या गप्पा आवडतील सगळ्यांच्या, त्यांनी खूप जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण का जास्तीत जास्त महिलांपर्यंत, आपल्या मैत्रिणींपर्यंत आपल्या या गप्पा पोहोचणं फार महत्वाचं आहे, जेणेकरून प्रत्येक स्त्री, मला वाटतं प्रत्येक स्त्री आपल्या उद्योगात, आपल्या घरकामात यशस्वी नक्कीच होऊ शकते. अगदी किंचितसं का होईना, काही वाक्य का होईना तिने यातली घेतली तर नक्कीच ती आपल्या व्यवसायात, आपल्या कामात या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला सुद्धा थोडाफार वाटा राहील यशस्वी होण्यासाठी.
मी पण प्रेरणा घेऊनच इथे आले.
धन्यवाद डॉक्टर अनुजा.
धन्यवाद. आणि नक्कीच हा कार्यक्रम खूप यशस्वी होऊ देत आणि प्रत्येक घरोघरी जाऊन स्त्रियांना याच्यातून प्रेरणा मिळू देत.
नक्कीच. मला वाटतं TiChiZhep गृहिणी ते उद्योजिका यामध्ये आज आपण डॉक्टर अनुजा यांच्याशी खूप छान गप्पा मारल्या. त्यांनी त्यांचा आयुर्वेदाचा बिझनेस नेमका कसा सुरू केला, अगदी दुसरीकडे काम करत असताना त्यांना हा टर्निंग पॉइंट कधी मिळाला आणि स्वतःचं क्लिनिक त्यांनी कशा पद्धतीनं सुरू केलं, सगळ्या अडचणींवर त्यांनी मात केली आणि आज त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे. 3 वर्ष ते स्वतःच्या क्लिनिकमध्ये काम करतायत, खूप छान त्यांचा व्यवसाय सांभाळतायत. छोट्या स्केलपासून आज त्या मोठ्या व्यवसायात पदार्पण त्यांनी केलेलं आहे आणि त्या एक यशस्वी व्यावसायिका झालेल्या आहेत. TiChiZhep गृहिणी ते उद्योजिका या कार्यक्रमामध्ये आज इतकंच. नमस्कार.